जय जोहार. आयोजकांनी दोनच मिनिटं दिलेत, त्यामुळे त्यांना तेवढंच मी बोलेन, जास्त काय बोलणार नाही. आदिवासी आदिवासी म्हणजे मूळ निवासी. ह्या मूळ निवासी शब्दामध्ये पूर्ण देशाचा नाही तर जगाचा अर्थ सामावलेला आहे. आपल्याला याच्या पुढेही जर कोणी आपल्या आरक्षणाने आरक्षणामध्ये घुसून पाहिले तर ते विचार पण करणार नाही, अशी आपल्याला ताकद पुढे दाखवून द्यायची आहे. सर्व बांधव एवढ्या आपल्या कंचरी आई आपली शेतामध्ये आहे तरी सर्व वेळ काढून इथे मोर्चाला सहभागी झाले. सर्वांना माझा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय जोहार.